पहिली माझी उविगा माझा जीवardवान मिला मजीने दिसदा कविला सोनियाचा दुसरी माझी उविगा माझा शिव पृथ्वी चेकरीलमाधा सहस्रशेषा पुरुषाः सहस्र सहस्रपा स भोविन् विश्वतो मृत्वा नन्दिष्ट पुरंग शिव आसनाव बसला माझ शिव बाग शिवस नाव दिन सोन्याचा सोन्याचा गलाग दिनू सोन्याचा सोन्याचा उगलाग माझा शिव शिवबाग शिव बसला वक्त गुलबाच घर घर फिरलं जात लाख भरडून भरडून गेल न मग लख लखला माज शिवबाग नाव बसला माज शिवबाग शिववास नाव बसला राज्याभिषेक दिन आला त्या अजिंक्य राय गडाला भगवा गगनी फडफडला ना पार उरे हर्षाला मरुनिया तुळजाईला राजाभिषेक सुरू झाला मंगल मंत्रोच्चार घुमले त्या स्वरात नभ नभुमले माळून फुलांच्या माळा लावून धवलती वस्त्रे अभिषेका शिवबा बसले तो मंच सुवर्णी म्हणला अभिषेका साठी सजला सोहळा असा तो सजला जडू दीपोत्सव जणू दसरा पावन से पाणी अभिषेकाला आणून जलकुंभे दिधली मगती त्या अष्टप्रधाना प्रधाना हाती अभिषेक जलांनी केला जल्लोष नभाला गेला सोळा सुवासिनी आल्या पंचारती ओवाळा मग लाल वस्त्र परिधानून जड जवाहिर तनी माळून घातला मुकुट राजाचा अन पांग फिटे डोळ्यांचा तलवार घाल बाणाची केली पूजा मानाची सोहळा असा तो सजला जणू दीपो जणू दसरा बत्तीस मनाचे सोने सिंहासन म्हणले त्याने महाराज सिंहासनी बसले रयतेचे डोळे भरले उधळली सोहळ्यामध्ये सोन्या चांदीची पुष्पे महाराज छत्रपती झाले महाराज छत्रपती झाले स्वराभिमानाने घुमले छत्रपती शिवाजी महाराजी माझ शिवबाग शिवसन नाव बसला माझ शिवबाग शिवसन नाव बसला